या ठिकाणी आपण आज धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक या ठिकाणी धरणे आंदोलन करण्याची वेळ का आली? कारण आमच्यावरती आम्ही दोन दोन ॲट्रॉसिटी दाखल केलेले असताना देखील दिलीप जाधव आणि कमल जाधव या दोन्ही कुटुंबावरती, चर्मकार कुटुंबावरती जो अन्याय झालेला आहे त्याच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी दाखल तर केल्या, परंतु ॲट्रॉसिटी दाखल करताना देखील आम्हाला अनेक संघर्षातून जावं लागलं. त्यावेळेला ॲट्रॉसिटी दाखल झाली आणि त्यानंतर ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर देखील अटक करण्यासाठी देखील आम्हाला धरणे आंदोलन जर करावं लागत असेल तर या देशात भारतीय संविधानाचं राज्य आहे का, कायद्याचं राज्य आहे का, असे प्रश्न आम्हाला उपस्थित होतात. नेमकं ह्या राजकीय पुढाऱ्यांच्या अंतर्गत हा देश चालत आहे का, की भारतीय संविधानावर हा देश चालतो? पोलीस प्रशासन जे आहे मग ते पोलीस आयुक्त असतील किंवा क- जिल्हाधिकारी कार्यालय असेल, हे जर राजकीय पुढाऱ्यांचं ऐकून जर कार्य करत असेल तर भारतीय संविधानाचा कुचकामी ठरून या देशामध्ये काम करत आहात का? या देशात नेमकं ब्राह्मणवादी सरकार काम करत आहे का? असे प्रश्न या देशामध्ये आम्हाला सर्वसामान्य नागरिकांना पडलेले आहे. आमची मागणी आजची प्रमुख जी होती धरणे आंदोलनाची की ॲट्रॉसिटीचे दोन दोन गुन्हे दाखल झाले, भारतीय न्याय संहितेचा एकशे अठराचा गुन्हा दाखल झाला, दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा दाखल असताना या आरोपींना अटक झालेली नाही. मुकुंद पाटकर, कैलास पाटकर आणि तिथे अजून दोन प्रमुख जे आरोपी आहेत त्यांना अटक व्हावी अशी आमची प्रमुख मागणी होती. आणि ज्या ज्या पर पोलीस कर्मचाऱ्यांनी याच्यामध्ये जे दिवा आपल्या गुन्हा दाखल करण्यास लापरवाही केलेली आहे त्या पोलिसांवरती देखील आम्हाला कारवाई करावी अशी मागणी आम्ही धरणे आंदोलनाच्या माध्यमातून केलेली आहे. त्याचप्रमाणे जे कैलास पाटकरांचे जोगेश्वरी किराणा आहे त्यांचे चार चार धान्य दुकानं आहेत, ते बेकायदेशीरपणे ते धान्य दुकानं चालतात आणि त्या ठिकाणी गुंडांचा एक मोठा मॉब बसतो आणि या महिलांची छेडछाड केली जाते. तर आम्ही ती देखील मागणी केलेली आहे का या चारही दुकानं धान्य दुकानाचे सील लावले पाहिजे आणि ते किराणा दुकान देखील बंद झाले पाहिजे. अशा प्रमुख मागण्यांसाठी आम्ही आज धरणे आंदोलन केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की जिल्हाधिकारी आजच्या आज त्या तत्काळ त्या किराणा दुक- दुकानाला देखील सील लावतील आणि आरोपींना अटक होईल एवढं बोलतो. आणि हे करत असताना आम्ही भारत मुक्ती मोर्चा या संपूर्ण संघटनेच्या माध्यमातून नाशिकमध्ये आंदोलन केलं आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चा, त्याचप्रमाणे आमचे भास्कर जाधव असतील, अशोक आहिरे असतील, रमेश पात्रे असतील, महेंद्र आहिरे असतील, मारुती हे जे असतील, या सर्वांनी या ठिकाणी जे प्रयत्न केले आणि या आंदोलन यशस्वी झालं आणि या ठिकाणी आरोपीला आज तत्काळ अटक होईल अशी गवाही जिल्हाधिकारी साहेब यांनी दिलेली आहे. धन्यवाद. जय मूलनिवासी, जय भीम, जय रविदास, जय लहुजी.